श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, श्रावण महिना चालू आहे, सर्वांची भरपूर सेवा चालू असेल महादेवाची, सर्वजण भरपूर सेवा करत असाल. तर सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि स्वामी तुमच्याकडनं जास्तीत जास्त महादेवाची आणि स्वामींची, दत्त महाराजांची, नवनाथांची सेवा करून घेऊ ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता आपण आपल्या आजच्या लाईव्हला सुरुवात करू. बघा, आता आजचा जे काल होता आपलं, बघा, महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी लाईव्ह प्रश्न उत्तर असतात, परंतु कसं असतं बघा, सॉरी बरं का, फोन आता हा मला फोन लाईव्ह करू देतो की ना माहित नाही, कारण की इतके फोन येत आहे, त्याच्यामुळे मी काल घेतलं नाही लाईव्ह. आज म्हटलं रविवार आहे, परंतु आज सुद्धा इतके फोन आहे, मला लाईव्ह मध्ये पण खूप त्रास होणार आहे या फोनचा, त्यामुळे माफ करा, तुम्हाला थोडासा माझा त्रास सहन करावा लागेल, कारण की फोन इतके आहे माझा, ते तर मध्ये मध्ये मागे पण एक दोन वेळा असं डिस्कनेक्ट होऊन गेलेलं होतं त्याच्यामुळे. तर चला आता आपण प्रश्न घेऊ. पहिला प्रश्न आहे अलका काटकर, मुलांच्या नोकरीसाठी सेवा हवी आहे ताई, लवकरात लवकरच काम व्हावे. तर बरोबर आहे ताई, लवकर काम व्हावं हे प्रत्येकाच्या इच्छा असते, परंतु त्याच्यासाठी सेवा करावी लागते. 40 दिवसाची सेवा असते. आपली व्हिडिओ आहे यूट्यूबला की नोकरी प्राप्तीसाठी बेलाच्या झाडाची सेवा आहे. बघा, जर आपण बेलाच्या झाडाखाली सेवा केली, म्हणजे ज्याचा प्रश्न आहे नोकरीचा त्याने सेवा करावी असं खरं आहे. सॉरी थांबा, हे जरा माझं हे झालंय. तर ज्याचा प्रश्न आहे त्याने सेवा करावी, बेलाच्या झाडाखाली आहे, नोकरी प्राप्तीची सेवा आहे, तर त्याच्यासाठी आपली व्हिडिओ आहे बघा. श्री सुक्त आहे, 16 वेळा वाचायचं आहे, एक वेळ फलश्रुती आहे, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र असं आपल्याला 6 माळी जप करायचा आहे बेलाच्या झाडाखाली उत्तरेकडे बसून. त्याची पूर्ण डिटेल्स व्हिडिओ आहे आपली, तर आपण माझ्या चॅनलला आपण ती व्हिडिओ सर्च करा आणि आपण त्या व्हिडिओनुसार आपण सेवा करा. प्रश्न दुसरा, त्यांचाच प्रश्न आहे दुसरा, अलका काटकर, मुलीला ताई खूप त्रास होत आहे, साडीच वर्षाचा मुलगा जेवत नाही, 2.5 वर्षाचा मुलगा जेवत नाही, ह्या महिन्यात तिला शारीरिक खूप त्रास होत आहे, मानसिक पण खूप त्रास होत आहे. तर ताई आता हे खरं सांगितलं तर हे मुलगा जेवत नाही याचं कारण असं असतं की आपण त्यांना सवय लावतो, आपण त्यांना मोबाईलची सवय लावतो, त्यानंतर आपण त्यांना बाहेरचं किंवा हे दुसरं वरचं वरचं खाण्याची सवय लावतो, म्हणून हा त्रास होत असतो. परंतु त्यांना सांगा आपल्या मुलीला की आपला व्हिडिओ आहे याच्यावर, आपली मुलं त्रास देत असेल, ऐकत नसेल तर काय करावं, आपले मुलं जर आपलं ऐकत नसेल तर काय करावं, असं व्हिडिओचं टायटल आहे, ते बघायला सांगा आणि त्यानुसार सेवा करायला सांगा. मुलाच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा पण वाचायला सांगा तिला रोज. रुपाली शिर्के, श्री स्वामी समर्थताई, तुम्ही सांगितले की मुलाला पाचमुखी रुद्राक्ष, पण मांसाहार करतो तर रुद्राक्ष घातला तर चालतो का? तर सगळ्यात प्रथम ताई मांसाहार करू नये, परंतु जर करतच असेल तर आपण त्यांना खूप हे पण नाही करू शकत. तर तुम्ही काय करायचं, जेव्हा तुम्ही मांसाहार करणार असेल तर तो काढून ठेवा, परंतु घाला रुद्राक्ष. कारण की कसं असतं, हे रुद्राक्षामुळे आपले जे मुलांचं असतं ना, तर मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक, त्यानंतर शारीरिक म्हणजेच आपल्या हृदयाचे असेल, ब्लड सर्क्युलेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात होत असतात, वाढ होत असते याच्यामध्ये. आणि प्रमाणात म्हणजे आपल्या शरीराला जेवढं गरजेचं आहे तेवढं होत असतं. जे एक्स्ट्रा असतं ते आपला हा रुद्राक्ष असतो तो संतुलित करत असतो, एक्स्ट्राची गोष्ट होत देत नाही आपल्या शरीराचे. म्हणजे समजा जसं काही ब्लड सर्क्युलेशन जास्त होत असेल तर तो रुद्राक्ष आपण घातला तर तो ते कंट्रोलमध्ये करतो. म्हणजेच प्रत्येक गोष्ट आपल्या शरीराची कंट्रोलमध्ये करण्याचं काम रुद्राक्ष करतो. म्हणून आपण पंचमुखी रुद्राक्ष हा घालायला सांगितलं आहे. तर ठीक आहे ना, मग झोपताना काढून ठेव म्हणा, आणि जर तुला कधी करायचं असेल म्हणजे मांसाहार खायचं असेल तर तू काढून ठेवत चल. धनश्री बरबटकर, ताई मला 8 महिना लागला आहे, 8वा महिना लागला आहे. मी रोज 3 अध्याय सारामृत वाचते, तर प्रेग्नन्सीमध्ये किती दिवस सेवा किंवा पूजा करावी सांगा. प्रेग्नन्सीमध्ये आपण ताई स्वामींची सेवा डिलिव्हरी होईपर्यंत करतो. एक अनुभव सांगते, म्हणजे चालू चालू सांगते, खूप नाही. तर एक ताई होत्या, त्यांची मुलगी डिलिव्हरीसाठी दवाखान्यात ऍडमिट केलेली होती. आमच्या येवल्याचंच आहे त्या ताई, मुलगी दुसरीकडे दिलेली होती पण डिलिव्हरीसाठी माहेरी आलेली होती. तर 2 दिवस ऍडमिट होती ती. म्हणजे असं होत नाही प्रत्येकाचं, पण सांगते एक अनुभव म्हणून, आता हे प्रेग्नन्सीचं आलं म्हणून सांगितलं. 2 दिवस ऍडमिट होती ती मुलगी आणि डिलिव्हरी होत नव्हती, डॉक्टरांचे प्रयत्न चालू होते परंतु होत नव्हती. मग असंच प्रश्न उत्तर चालू होते केंद्रामध्ये, ती ताई आली, अहो म्हणे असं असं झालं, मुलगी 2 महिन्यापासून ऍडमिट आहे म्हणे, पण काय सॉरी 2 दिवसापासून ऍडमिट आहे पण काय होतच नाही डिलिव्हरी म्हणे. म्हटलं तिला सांगा स्वामींचं दर्शन घेऊन जा, तुम्ही स्वामींचं दर्शन घेऊन गेले का, स्वामीला सेवा रुजू केली का, स्वामींना सांगितलं का? तर म्हणे अहो नाही म्हणे. म्हटलं मग आता सांगायला पाहिजे ना. तर ती मुलगी म्हणजे तिला काही हे नव्हतं, फक्त वाटत होतं, म्हणजे तिला ऍडमिट केलेलं होतं पण काही ब्लडिंग होईना काही नाही, थोड्या थोड्या फक्त कळा 2 दिवसापासून कळा निघत होत्या परंतु होत नव्हतं. मग त्यांनी ते दवाखान्यातून दवाखान्यातून त्या मुलीला रिक्षा करून घेऊन आले केंद्रामध्ये. दवाखान्यातून रिक्षा करून घेऊन आले केंद्रामध्ये. तिच्या हाताने सेवा रुजू केली स्वामींना. स्वामींना सांगितलं की स्वामी लवकर मोकळं होऊ द्या असं म्हणून पुन्हा सेवा रुजू करून तिने एक माळ श्री स्वामी समर्थ जप केला आणि पुन्हा तिला दवाखान्यात ऍडमिट करून दिलं. तीच रिक्षा परत घेऊन गेले दवाखान्यात आणि त्याच्यानंतर ती 2 तासात डिलिव्हरी झाली. तर असं पण असतं. स्वामींचा अनुभव सांगितला थोडक्यात. तसं अनुभव खूप आहे, पण एक मला आठवलं एक चालू चालू म्हणून मी सांगितलं की असा पण एक अनुभव आलेला आहे. तर 2 दिवसापासून ऍडमिट होते, होत नव्हतं, पण मग लगेच स्वामींच्या सेवा रुजू केली स्वामींना, स्वामींनी लगेच तिला पटकन मोकळं केलं. तर असे स्वामी आपले खूप म्हणजे आपल्यावर स्वामींचे खूप खूप अनन्य साधारण म्हणजे काय म्हणायला आता शब्द सुद्धा माझ्याकडे नाही राहत. स्वामी खूप आपले कामं करत असतात. स्वामींचं आपल्या जीवनात खूप महत्व आहे आणि स्वामी खरंच अशक्य गोष्ट शक्य करतात. फक्त स्वामींना शरण येणं गरजेचं आहे. ती स्वामींना शरण आली, स्वामींनी लगेच तिला मोकळं केलं. तर असं असतं, म्हणून आपण डिलिव्हरी होईपर्यंत सेवा करू शकतात, तसं काही नाहीये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. भाग्यश्री घग, ताई माझा भाऊ गाडी चालवतो, त्याचा धंदा होत नाही व त्याला पायाचा खूप त्रास होतो. तर गाडीसाठी ताई आपल्याकडे एक वाहन यंत्र आहे, 10 रुपयालाच आहे वाहन यंत्र. ते वाहन यंत्र आणि संरक्षण यंत्र आहे, ते गाडीला तुम्ही लावायला सांगा. किंवा गाडीसाठी आपल्याकडे कार हँगर पण आहे, ते काही 80 रुपयाचं आहे फक्त. कार हँगर गाडीमध्ये लावायला सांगा, गाडीचे संरक्षण होईल. आणि दुसरी गोष्ट, त्याचा धंदा होण्यासाठी त्याच्या घरी जर त्याची मिसेस असेल तर तिला तुम्ही श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ ठेवून श्रीसुक्त, त्यानंतर श्रीसुक्त 16 वेळा, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र असे 6 माळी जप करायला सांगा ताई तिला. स्नेहल नजन, घरात बाहेरील व्यक्तींचे वर्चस्व वाढत आहे आणि त्यामुळे घरात खूप अडचणी चालू आहेत, घरात खूप त्रास होत आहे. तर ताई त्यासाठी तुम्ही पांढरीची काठी आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजाला लावा. आपल्याकडे आहे ती पांढरीची काठी, खूप म्हणजे त्याचा खूप फायदा आहे. तर ती तुम्ही काठी ना दरवाजाला लावा. आणि तुम्ही सुद्धा स्वतः पांढरीचे मणी असेल ते गळ्यात घाला, किंवा आता आपल्याकडे राख्या पण आलेल्या आहे, संरक्षण राखी आलेली आहे, तर आपल्या घरातले प्रत्येकाने संरक्षण राखी घालून राहायचे, म्हणजे कसं आपलं स्वतःचं संरक्षण होईल आणि हा जो एक व्यक्ती आहे तो आपल्यावर अटॅक होणार नाही, आपल्यावर काही त्याचं चालणार नाही, असं त्या राखीचा एक फायदा आहे संरक्षण राखीचा. त्याला नर्मदा राखी म्हणतात.
पूजा वाघ, ताई आर्थिक अडचण वाढतच आहे, प्लीज मार्गदर्शन करा. तुम्ही मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे देव तपासून घेतले, काही मार्गच मोकळे होत नाही. देव तपासून घेतले ताई, तुम्ही पाय सोडलेली लक्ष्मी तुम्हाला मिळाली असेल तुमच्या घरामध्ये, तर तुम्ही तिचे विधिवत विसर्जन केलं का? तुम्ही ते पहिले शोधा. तुम्ही देव तपासले पण त्याच्यामध्ये तुम्ही सगळे देव केंद्रात नेले होते का हे बघा. किंवा तुमच्याकडे असे कसं असतं, काने कोपऱ्यातले सगळे देव काढायचे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कुठेतरी असं काहीतरी फोटो वगैरे असं खोचून ठेवून देतो आणि ते बघत नाही का, किंवा आपल्या लक्ष, आपल्याला देव तपासून घ्या म्हटलं की आपण फक्त देवघरातले देव घेतो आणि तेवढेच तपासून आणतो आणि बाकीचे मग आपले देव आपण तपासत नाही. तर आपल्या घरात देव म्हणजे काय, फोटो वगैरे असतात, मूर्त्या असतात, फोटो असतो किंवा आपल्याकडे जे काही नाणे असतात, असे काही ना काही आपल्याकडे देव असतात. हे सगळे देव आपण घेऊन जायला पाहिजे. प्रियंका पाटील, ताई भाड्याच्या घरात पितृसेवा कशी करावी? भाड्याच्या घरात पण आपण करू शकतो ताई. आपलं जसं आपलं पितृस्तुती स्तोत्र आहे ना, ते आपण करत चालायचं. पितृस्तुती स्तोत्र कसं वाचायचं हे आपले व्हिडिओ आहे, त्याच्यात बघून तसं करा.
सारखे मेसेज वरती जात आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय.
पुन्हा म्हणाल ताई आम्ही प्रश्न पहिले टाकला आणि तुम्ही आमचा घेतला नाही. प्रियंका पाटील, ताई पवार कुळाची कुलदेवी कालिंका आहे. ताई स्पेलिंग मिस्टेक आहे, त्याच्यामुळे लवकर वाचता पण येत नाही. आणि आमची कुलदेवी असते ताई, कुड नसतं, कुड पवार आहे. तर पूर्वजांपासून ते आजपर्यंत बीजासनी मान दिला जातो, बीजासनीला मान दिला जातो. आमच्याकडे टाक सुद्धा बीजासनीचाच आहे, तर कोणती कुलदेवी समजू मग आम्ही? तर तुमची जी कुलदेवी आहे ना ताई, तर तुमची कुलदेवी कालिका कुलदेवी नसते आणि आपली ही पण कुलदेवी नसते बीजासनी. तर आपली बीजासनी जो आहे तो आपला तुळजाभवानीचा अवतार आहे. तर तुम्ही ना तुमचं आपल्याकडे क्षात्र धर्म एक ग्रंथ आहे, तो ग्रंथ विकत घ्या. तर तो आहे 149 रुपयाचा ग्रंथ आहे, तो विकत घ्या. त्याच्यामध्ये सगळ्यांचे जवळजवळ 5000 कुळांचे नावं दिलेले आहेत. म्हणजे 5000 कुळांचे कुलदेवी, कुलदैवत, त्यांचं गोत्र, त्यांचं वंशज, लग्न, मंडप सगळं त्याच्यात दिलेलं आहे. तर तुम्ही तो ग्रंथ विकत घ्या आणि त्याच्यावर आपली कुलदेवी शोधा.
पूजा नागपुरे, मावशी माझा मुलगा जेवणच करत नाही, जबरदस्तीने भरावं लागतं, वजन पण कमी आहे, 3 वर्षाचा झाला, खोकला नेहमी असतो, उपाय सांगा प्लीज. त्याला रामरक्षाचं तीर्थ रोज देत चला. रोज 11 वेळा रामरक्षा म्हणायचं, म्हणजे एका फुलपात्रात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे उजव्या हाताचे मधले 3 बोटं बुडवायचे, 1 ते 10 ओवी 11 वेळा वाचायच्या, असं 10 वेळा वाचायच्या आणि 11व्या वेळेला पूर्ण वाचायचं. असं तीर्थ बनवून त्याला रोज ते तीर्थ प्यायला द्यायचं. पूजा पोपट बांडे, ताई घरात सतत आजारपण आहे, आर्थिक अडचण पण आहे, सेवा करायची पण खूप कंटाळा येतो, काय करू काही कळतच नाही. तर कालभैरवाष्टक आपण आपल्या मोबाईलवर सतत कालभैरवाष्टक आणि हनुमान चालीसा हे स्तोत्र आहे, हे दोन लावून देत चला. आणि रोज संध्याकाळी जरी कंटाळा येतो तरी आपल्याला सेवा करायचीच आहे. जसं आपल्याला कंटाळा आला तरी आपण जेवण करतोच, जेवायला पर्याय नाही, तसंच आपल्याला सेवेला पर्याय नाही. कंटाळा जरी आला तरी आपल्याला करायचं आहे सेवा. सेवा केल्याशिवाय तुमची ती निगेटिव्ह ऊर्जा जी घरातली आहे ती जाणार नाही. काय करा तुम्ही, एक आपल्याकडे दशांग धूप आहे, दशांग धूप घ्या, म्हणजे तुम्ही घेतला असेल माझ्याकडून तर काय हरकत नाही. एक दशांग धूप घ्यायचा, एवढासा ते काडी लावा, खूप पूर्ण पण लावा असं म्हणत नाही, थोडीशी लावा. 11 वेळा कालभैरवाष्टक रोज संध्याकाळी वाचा, त्यानंतर हनुमान चालीसा 3 वेळा वाचा रोज, आणि बटुक भैरव वाचत चला. आपले हे सेवा आपल्याला रोज कंपल्सरी करायचे. 11 माळे श्री स्वामी समर्थ जप, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत. डोळस कविता, ताई माझ्या भावाचं लग्न जमत नाहीये, स्थळ येत नाही, त्याचे लवकर लग्न जमण्यासाठी सेवा उपाय सांगा. याची व्हिडिओ आहे ताई आपली, माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे लग्न जमण्यासाठी, तर ती व्हिडिओ बघा आणि तशी त्याला सेवा करायला सांगा. स्वीटी कोरे, मावशी.